श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे तुळ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आजपासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे. पूर्वजांना श्राद्ध विधी करण्याचा प्रारंभ काल. आजची तिथी कृष्ण प्रतिपदा, नक्षत्र पूर्व भाद्रपदा, योग आहे धृती, करण बालो. आजचा राहू काळ सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते नऊ वाजून एकोणीस मिनिटे. आजची चंद्र राशी आहे कुंभ. तूळ राशीच्या जातकांनो, आज चंद्र प्रतिपदित आहे आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या मनस्थितीवर होतोय. काम जरा आज सावकाश होतील, पण चिंता करू नका, पुढे गती नक्की येईल. संयमाने घेतलेला प्रत्येक निर्णय तुमच्या हिताचा ठरेल. आज स्वतःसाठीही थोडा वेळ नक्की काढा. कार्यक्षेत्रामध्ये आज घाई गडबड न करता जुनी कामं पूर्ण करण्यावर भर द्या. नवीन प्रोजेक्टसाठी हा दिवस थोडा जड आहे. दुपारनंतर वरिष्ठांकडून एखादं कौतुकाचं वाक्य मिळालं तर आत्मविश्वास वाढेल. आज पैशाच्या बाबतीत थोडी काळजी घ्या. अनपेक्षित खर्च येण्याची शक्यता आहे. पितृपक्ष असल्यामुळे दान धर्मासाठी थोडं बाजूला ठेवा. दिवसाच्या शेवटी मनाला समाधान मिळेल. आज नात्यामध्ये थोडा ताण जाणवेल. बोलण्यामध्ये संयम ठेवा. छोट्या गोष्टीवरून वाद होऊ देऊ नका. जोडीदारासोबत शांत वेळ घालवला तर नातं पुन्हा गोड होईल. अविवाहितांना निर्णय पुढे ढकलावा. आज घरात धार्मिक वातावरण राहील. पितरांच्या स्मरणामुळे घरात शांती आणि सकारात्मकता वाढेल. सामाजिक कामातही सहभाग घ्या, त्यामुळे तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल. आज जड अन्न टाळा. पचन आणि थकवा जाणवू शकतो. थोडं चालणं, प्राणायाम किंवा सूर्यनमस्कार मनशांतीसाठी चांगले ठरतील. झोप व्यवस्थित घ्या. डोळ्यांची काळजी घ्या. महिलांनी आज घरातील निर्णयामध्ये तुमचं मत महत्वाचं राहील. धार्मिक कार्यात सक्रिय व्हाल. स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्या. पौर्णिमेचा परिणाम अजून जाणवत असल्याने चंद्रदर्शन करून प्रार्थना केल्यास मन प्रसन्न होईल. विद्यार्थ्यांनी आज एकाग्रतेचा अभाव जाणवेल, पण सातत्याने अभ्यास करत राहिलात तर निकाल चांगला लागेल. शिक्षकांच्या सल्ल्याने मार्ग सुकर होईल. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरामात वेळ घालवावा. प्रार्थना आणि पूर्वजांचं स्मरण मनाला शांती देईल. आजचे उपाय. आज पिंपळाच्या झाडाखाली पाणी अर्पण करून ओम पितृ देवताभ्यो नमः हा मंत्र जपा. पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. आज घराच्या दक्षिण भागात दीप लावा. पितरांची कृपा घरात सकारात्मकता वाढवेल. आजचा मंत्र आहे ओम पितृदेवताभ्यो नमः. सर्व पितरांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद मागणे.
पूर्वजांच्या स्मरणातून मनातील कृतज्ञता जागरूक जागृत होते, त्यामुळे मनाला शांती मिळते. आजचा.